नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय मानसशास्त्र mahaTET paper 1 आणि पेपर 2 च्या अनुषंगाने एक महत्वाचा घटक आपल्याला आज कव्हर करायचा आहे, बोधात्मक प्रक्रिया. थोडंसं एवढ्या याच्यावरून तुम्हाला बोध होणार नाही, पण थोडंसं याच्यात आणखी काय बघायचं ते पुढे आपण बघूया. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, यावर आपण अभ्यास करतोय. तुम्ही खूप सारे जण जॉईन झाले आहात. काय शिकायचंय बोधात्मक मध्ये नेमकं येतं काय काय, तर यामध्ये येतं अवधान. आणि तुम्ही जर जुने पेपर पाहिले असेल तर तुम्हाला अवधानावर आलेले प्रश्न माहीत असतील. ज्यांना माहीत नाहीये त्यांनी abhyas katta ऍप डाउनलोड करून घ्या. झालेले पेपर्स मी जे घेतलेले आहेत ते बघा. सुरुवातच तिथून करा, PYQ पासून सुरुवात करा. अवधान म्हणजे काय, अवधानाची अंगे कोणती. दुसरी कन्सेप्ट आहे संवेदन. बघा संवेदन, त्याचा अर्थ, त्याची तथ्य, एक एक शब्द महत्वाचा आहे. विचार प्रक्रिया, व्याख्या, घटक, विचारांचे प्रकार आणि अध्ययन. अध्ययनाचा अर्थ काय आहे, अध्ययन प्रक्रिया काय. खरं म्हणजे याच्यावर आपण एक स्वतंत्रपणे टॉपिक अध्यापन शास्त्रामध्ये घेतलेला आहे. ओके, तो पूर्ण ते लेक्चरच तुम्हाला अवेलेबल आहे, पण इथे त्याचं एक जनरल तुम्हाला थोडंसं आणखी नॉलेज भेटेल. काय करायचं आहे, कृती वगैरे यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. आपल्याला आपल्या कामाचं बघायचं आहे. बोधात्मक प्रक्रिया म्हणजे काय पहिले ते आधी समजून घेऊ. आधी बोधात्मक प्रक्रिया या शब्दाचा अर्थ एकदा समजला ना, मेंदूच्या उच्च दर्जाच्या अशा सर्व प्रक्रिया ज्याद्वारे आपणा सभोवताली असणाऱ्या जगाची जाणीव होते आणि आकलन होते. बघ, मेंदूच्या उच्च दर्जाच्या प्रक्रिया, सभोवतालचं जग, त्याची जाणीव आपल्याला करून देणार आहे. मग ती बोधात्मक प्रक्रियांचा अभ्यास ज्याच्यात केला जातो त्याचं एक स्वतंत्र शास्त्र आहे, त्याची शाखा आहे बोधात्मक मानसशास्त्र, ज्यामध्ये अवधान आहे, वेदन, संवेदन, अध्ययन, स्मरण, विस्मरण, विचार, समस्या सोडवणे, तर्क करणे, निर्णय घेणे, ही सगळी बोधात्मक प्रक्रियांमध्ये येतात. जेव्हा जेव्हा तुम्ही या टॉपिकवर जाल ना तेव्हा समजायचं हे सगळे बोध आहे. मग याच्यातले काही मुद्दे आपल्याला आज बघायचे, सगळे नाही होणार यामधलं अवधान बघायचंय आपल्याला. अवधान म्हणजे काय? अवधान म्हणजे आपण म्हणतो नाही तू माझ्याकडे लक्ष द्या, मी शिकवतोय ना आता, माझ्याकडे लक्ष द्या. लक्ष द्या म्हणजे अवधान द्या मानसशास्त्रीय भाषेत. बघा, वेगवेगळी उद्दीपकं असतात ज्याची आपल्या ज्ञानेंद्रियांना जाणीव होत असते, परंतु सभोवतालच्या सर्वच उद्दीपकांकडे आपलं एकाच वेळी लक्ष जात नाहीये. आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी दिसतात पण आपलं काही ठिकाणी लक्ष जातं. म्हणजे काही उद्दीपकांची आपण निवड करतो, काही उद्दीपकांची आपल्याला जाणीव होते. म्हणजे ती आमचं अवधान वेधत. अवधान ही एक निवडक प्रक्रिया आहे हे माहीत असलं पाहिजे. अवधान म्हणायचं कशाला? आम्ही तुम्हाला समोर 10 लोक दिसतायत आणि 10 मधले एकाच व्यक्तीकडे तुमचं लक्ष जात आहे, तिने तुमचं अवधान वेधलं आहे. मग अवधानाची व्याख्या केली आहे गिलफोर्डने. तो म्हणतो जाणीवेच्या क्षेत्रातील वस्तू, व्यक्ती, घटना जाणीवेच्या केंद्रस्थानी आणण्याची. बघा, एकालाच केंद्र करतोय. मग त्या ठिकाणी वस्तू असेल, व्यक्ती असेल, घटना असेल, आमचं एकाकडे जे काही केंद्रस्थान होतंय ना जाणीवेचं, ते म्हणजे अवधान. एकावर आमचं लक्ष.
नॉर्मन मन काय म्हणतोय, ज्यामध्ये ठराविक उद्दीपक समूहाला बोधावस्थेच्या केंद्रस्थानी आणलं. इथे तेच आहे बोधावस्थेचं केंद्रस्थान. बघा वरती केंद्रस्थान, इथे केंद्रस्थान. अवधानामध्ये आम्हाला फक्त तो पोपटाचा डोळा दिसतो, तो डोळा म्हणजे अवधान आहे. मग अवधान वेधण्यासाठी काय गरजेचं आहे? जे उद्दीपक, उद्दीपक म्हणजे आम्हाला जे दिसतंय त्याची तीव्रता, त्याचा आकारमान, त्याची पुनरावृत्ती, त्याची हालचाल. एखाद्याच्या मोहक हालचाली असेल, एखाद्या ठिकाणी आग लागली आहे, तीव्रता आहे, लक्ष वेधणारे. पण हे झाले बाहेरचे घटक, वस्तुनिष्ठ घटक. पण काही घटना अशा आहे की ज्या आमचं व्यक्तिमत्व कसं आहे ना त्यावर सुद्धा डिपेंड करतात. काय तर बघा, तुमची अभिरुची कशामध्ये, प्रेरणा, मनस्थिती, अभिवृत्ती. आम्हाला एखादी गोष्ट आवडत असेल ना तर आमचं लवकर लक्ष जाणार ना, लवकर अवधान त्या ठिकाणी केंद्रित होणार. प्रेरणा आम्हाला असेल, आमची मनस्थिती जर बघा एखाद्या वेळेस आपलं आपण म्हणतो माझा मूड चांगला असेल ना तर अवधान त्या ठिकाणी आपलं तिकडे जातं. अवधानाचे अंग काय बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. अवधान कक्षा हे अवधानाचं पहिलं अंग आहे. कक्षा, त्याचा एरिया कशाला म्हणणार? अवधान कक्षा म्हणजे व्यक्ती एकाच दृष्टिक्षेपात जेवढ्या उद्दीपकांकडे लक्ष देऊ शकतं का, ती म्हणजे ती संख्या म्हणजे अवधान कक्षा. एका नजरेत तुम्हाला जेवढं दिसतंय का तेवढी तुमची अवधान कक्षा. पुढे दिसणं असेल, दोन्ही साईडला दिसणं असेल, ती झाली अवधान कक्षा. ती मर्यादित आहे आपली खूप, म्हणजे 7 ते 8 अंकापर्यंत अवधान कक्षा या ठिकाणी आहे. पोस्टाचे पिनकोड म्हणजे आम्ही किती लक्षात ठेवू शकतो ना तेही ते आहे. 7 ते 8 अंक या मर्यादेपेक्षा अधिक दूरध्वनीचे पिनकोड वगैरे नसतात. वय, बुद्धिमत्ता, सराव, अनुभव याच्यानुसार अवधान कक्षा बदलत जाते. पुढे अवधान विकर्ष, हा पण तुम्ही सराव केला ना तर तुमचं अवधान वाढू शकतं. दिलंय ते सरावामुळे ते वाढवू शकतं. अवधान विकर्षण हा एक शब्द आहे. बाह्य उद्दीपकावर लक्ष केंद्रित केलं, काही अंतर्गत काही बाह्य अडथळे आले, बघा अडथळे म्हणतोय मी, ते म्हणजे विकर्षण आहे. सोपं. अवधानाची तीव्रता, आकारमान, हालचाल, बाह्य अडथळ्यामुळे विकर्षण होऊ शकतं. अभ्यास करतायत, शेजाऱ्यांनी मोठ्या आवाजामध्ये चित्रपटांची गाणी लावली, एक ऐसी लडकी ती तुम्हाला ऐकायला आलं की मग तुम्हाला कोण आठवणार आहे तुम्हाला माहित आहे, तुमचं विकर्षण होणार आहे. मग त्यामुळे आणि काही वेळेस तुमची शारीरिक स्थिती बरोबर नसेल, आजारी असाल, मानसिक स्थिती बरोबर नाही, भांडण झालंय, अभिरुचीमध्येच कमतरता आहे म्हणून न्यास, असे अडथळे आले ते सुद्धा विकर्षण करू शकतात. पोट दुखतंय, तुमचं अवधान विकर्षण होणार आहे. बघा अवधान विकर्षण. पुढे जातोय आपण. अवधान विभाजन नावाचा एक प्रकार आहे. विभाजन म्हणजे काय? काही व्यक्ती एकाच वेळेस दोन दोन कामं करतात. तुम्ही एकाच वेळेस टीव्ही बघणं चालू आहे, इकडे लिहिणंही चालू आहे, आपलं काय प्रोजेक्ट पूर्ण करायचं आहे, काही घेणदेण नसतं, लिहून टाकायचं फक्त, डोक्यात घुसेल नाही घुसेल काही घेणदेण नाही.
जेवण आणि पेपर वाचणं, आपण पेपर वाचताना जेवतो, जेवताना पेपर वाचतो, किंवा विणकाम करतोय, टीव्ही पाहतोय, दोन्ही गोष्टी एकाच वेळेस करतोय. दोन्हीकडे आमचं सारखं अवधान नाही जाते ना. यांत्रिक पद्धतीने काही एक काम करतोय, दुसरं काम, एका कामाकडे पूर्ण लक्ष एकाकडे नाहीये, सरळ आहे. मग अशा वेळेस जे आहे ना, दोन्हीकडे जर तुमचं अवधान जात असेल तर तुमची या चुका होऊ शकतात, तुमची कार्यक्षमता कमी होऊ शकते, तुमच्या कामामध्ये गोंधळ होऊ शकतो आणि याला मग विभाजन असा शब्द आहे. म्हणजे तुम्ही वर्तमानपत्र वाचतायत आणि सुईमध्ये दोरा वाहतायत, तुमचे दोन्ही कामं बिघडणार आहे. त्याच्यामुळे एका वेळी एकाच कामावर लक्ष केंद्रित करणं या ठिकाणी जास्त गरजेचं आहे. अवधान दोलन नावाचे कन्सेप्ट आहे बघा, विभाजन नावातच आहे. विकर्षण म्हणजे अडथळा, विभाजन म्हणजे दोन गोष्टींवर एकाच वेळेस लक्ष. आता अवधान दोलन म्हणजे काय? घड्याळाच्या लोलकाप्रमाणे अवधानाचे आंदोलन होत असतात. दोलनामध्ये लोलक आठवलं पाहिजे. म्हणजे आपल्याला एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करून ठेवायचं सांगितलं तुम्हाला, नाही होणार ना. तुम्हाला एक लेक्चर 30-40 मिनिटं ठीक आहे, तुम्हाला म्हटलं 4 तास सारखं बसा, नाही जमणार. दोलक आपलं अवधान काही सेकंदांसाठी दुसरीकडे जातं, पुन्हा येतं. आता तुम्ही लेक्चर बघतायत, तुम्हाला अचानक काही एखाद्याचा फोन मिस कॉल आला गेला, तिकडे जाणार, पुन्हा इकडे येणार. ते जे दोलक आहे का ते तात्पुरतं तात्पुरतं थकवा, अभिरुचीची कमतरता, दुसरा एखादा अधिक आकर्षण असेल तर मग त्या ठिकाणी आंदोलन होतंय. आंदोलन होतंय म्हणजे काय, थोडंसं लक्ष विचलित होणं, त्याला दोलन म्हटलेलं आहे सोप्या भाषेमध्ये. शिक्षक काय शिकवत आहे याकडे तुमचं अवधान देत आहेत, पण शेजारी बसलेला मित्र, वर्गाबाहेर उभा असलेला शिपाई किंवा तुमचे शिक्षक काहीतरी म्हणजे असं अचानक तुमचं बाहेर थोडंसं भरकटणं जे आहे ना त्याला दोलन असं आम्ही म्हणतो. पुढे येतो संवेदन नावाचा प्रकार. अवबोधाच्या या वेगवेगळ्या कन्सेप्ट या. संवेदन म्हणजे काय? आपल्या अवतीभोवती वस्तू, ध्वनी, स्पर्श, चव, गंध, दृश्य असे वेगवेगळ्या गोष्टी असतात, त्या आपण ओळखतो. बाह्य जगाचं आकलन होत असताना सर्वप्रथम आपल्याला वेदन घडून येतं. बघा, आधी वेदन घडतंय, नंतर अवधान आपलं त्या ठिकाणी जात आहे आणि शेवटी उद्दीपकाला त्याचा अर्थ लागतोय. तुम्हाला चटका बसला, काय होतंय म्हणजे उद्दीपकाला अर्थ देण्याची प्रक्रिया म्हणजे संवेदन. अर्थ देणं, कोणत्याही उद्दीपकाला अर्थ देण्यासाठी पूर्वानुभवही महत्वाचा आहे ना. तुम्हाला चटका बसलाय म्हणजे तुम्हाला माहिती असलं पाहिजे नाही चटका याच्यामुळेच बसतोय, काहीतरी जाळ असेल तरच बसतोय. बाह्य वातावरणातून प्राप्त झालेली जी माहिती आहे ना तिला पूर्व अनुभवाद्वारे अर्थ देण्याची प्रक्रिया म्हणजे संवेदन. खूप भारी व्याख्या आहे. पूर्व अनुभव हा शब्द महत्वाचा आहे, अर्थ देणं हे महत्वाचं. संवेदनामध्ये संवेदनाशी संबंधित तथ्य काय आहे तर समग्रतेकडून आंशिकतेकडे आणि आंशिकतेकडून समग्रतेकडे तुम्हाला काही गोष्टी दिलेल्या आहेत. इथे तुम्ही असं वाचलं, हा काही पूर्ण यच नाही तरी तुम्हाला वाटतं की अरे हा यच आहे. बघा, अंशाकडून समग्रता त्या ठिकाणी आपला जाणवती आहे.
म्हणजे एखाद्या तुटक तुटक गोष्टी ना त्याला आपण एकत्र करतो किंवा एकत्र गोष्टीला तुटक करतो, तेच या ठिकाणी लक्षात येत आहे. ओके, आता इथे जर बघितलं तिसरं उद्दीपक आहे 13 असं अंकाच्या स्वरूपात हे संवेदन झालं असेल, म्हणजे इथे काही 13 कसं लिहिलंय बघा, डायरेक्ट आपला 3 तासा लिहिलेला नाही किंवा 1 तासा नाही, पण तुम्हाला वाटणार अरे 13 आहे, म्हणजे तुम्ही आंशिकतेकडून समग्रतेकडे या ठिकाणी जाताय. तो मुद्दा तुम्हाला माहित असला पाहिजे. थोडक्यातल्या या कन्सेप्ट आहेत. पुढे याची प्रोसेस कशी असते, बऱ्याच वेळा आपला संवेदनाचा अनुभव जो असतो तो ज्ञानेंद्रिय जी माहिती ग्रहण करतं त्याच्यावर अवलंबून असतो. म्हणजे आपण सगळ्यात आधी उद्दीपकांची सर्वप्रथम आपण माहिती ग्रहण करतो, तिचं मध्यवेगामध्ये रूपांतरण होतं, त्याला वेदन असं म्हटलं जातं, आणि शेवटी त्याला अर्थ देण्याची प्रक्रिया त्याला संवेदन म्हटलं जातं. वेदन आणि संवेदन दोन वेगळ्या गोष्टी आहे, दोन गोष्टी वेगळ्या आहे. आंशिकतेकडून समग्रतेकडे आम्ही जातो आहे. ज्ञानेंद्रिय मार्फत जे काही आपण ग्रहण करतोय का ते आंशिक आहे, आणि तिथून मग आमचा मेंदू त्याला जो अर्थ देतोय का ते समग्र बनवतोय त्याला, तेवढं ज्या ठिकाणी मला वाटतं लक्षात ठेवायचंय. संवेदनाची संघटन तत्वे तुम्हाला माहित असले पाहिजे. संघटन तत्वे म्हणजे आम्ही संघटित करून बघतो कोणत्या गोष्टीला, संपूर्ण स्वरूपात, अर्थपूर्ण स्वरूपात आम्ही बघतो. आमच्या मेंदूची ती सवय आहे. सर्वप्रथम जर्मन मानसशास्त्रज्ञ होता वर्दाइमर, यांनी 1923 मध्ये अभ्यास केला, त्यांनी तत्व मांडली. तो काय म्हणतोय माहिती का, समीपतेचं तत्व. बघा संघटनाच्या तत्वांमध्ये हे समीपतेचं तत्व आहे. काय म्हणतो नेमकं, समीपता म्हणजे जवळ, समीप म्हणजे जवळ येणे. उद्दीपक एकमेकांच्या समीप असतात असं यांचं म्हणणं आहे, त्यांचं एकत्रितपणे संवेदन होतं असं यांचं म्हणणं आहे. आणि ते जर दूर जात असेल ना मग त्यांचं तसं संवेदन होणार नाही. आता या ठिकाणी जर टिपके बघितले तुम्ही, सर्वसाधारणपणे 8 टिपक्यांची ओळ असं आपण बघतोय, बरोबर. आपण मांडताना त्यांनी 8-8 मांडले, पण थोडं जवळ याला आणलं ना म्हणजे आम्हाला काय वाटायला लागलं 4-4 चे जोड्या आहे बाबा. या संवेदना जी आहे का जवळीकतेमुळे होते बघा, समीपता जवळ असल्यामुळे आपण त्याला 4-4चा गट करून टाकला. समानतेचं तत्व आहे, समान स्वरूपाचे काही गट आपण पाडतो बघा, तिथे हे तत्व उपयोगी येतं. तुम्हाला या ठिकाणी उदाहरणावरून लक्षात, इथे बघा गोल वेगळे आणि या फुल्या वेगळ्या, टिपका फुली टिपका फुली, संवेदन वेगळं होतंय आपल्याला. आधीच्या सारख्या या चौघांचं एकत्र नाही होणार. आपण आधी याची टिपक्याची ओळ बघणार, नंतर फुलीची ओळ बघणार. बघा थोडंसं वेगळ्या पद्धतीचं संवेदन आहे. सातत्यतेचं संवेदन, सातत्यता म्हणजे आता बघा इथे या ठिकाणी टिपके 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 सतत, ठीक आहे, जोडलेलं नाहीये पण सतत आहे ना. या यलला छेदून जाणार ती तिरपी रेख आम्हाला दिसते, ती रेख जरी मारलेली नसेल तरी आम्ही ती म्हणतोय, कारण की सातत्य आहे. पुढे आहे समावेशन तत्व. बघा इथे हे काय जोडलेलं आहे का हो? खरं म्हणजे असं जोडलेलं पाहिजे, जोडलेलं नाहीये तरी आमचं मन त्याला जोडून टाकतंय, समावेशकता आहे. अपूर्ण जागा आम्ही भरतो, आमच्या मेंदूला सवय लागली ती.
ते समावेशनाचं तत्व आहे. म्हणजे अपूर्ण उद्दीपकाला पूर्ण रूपामध्ये मेंदूद्वारे जे पाहिलं जातं का त्याला समावेशन, म्हणजे नावातच या शब्दांमध्येच याच्या व्याख्या दडलेल्या आहे असं मला वाटतं. इथे म्हणजे फार काही अवघड नाहीये. आता विचार प्रक्रिया हा एक अवबोधाची एक पुढची एक स्टेज आहे. विचार प्रक्रिया कशाला म्हणतो आम्ही? विचार प्रक्रिया आपल्या डोक्यात सारखे विचार चालू असतात, बरोबर आहे ना? विचाराशिवाय आपलं डोकं नसतंच. निर्विचार आपण कधी असतो का? ही एक मानसिक प्रक्रिया आहे ज्यात बोधात्मक घटक आणि प्रक्रियांचा वापर होतो, ज्यामध्ये माहितीचा वापर समस्या निराकरण, तर्क प्रक्रिया, निर्णय घेणे यासाठी केला जातो. बघा, विचार प्रक्रियेतल्या सर्व प्रक्रियांचं, मानसिक प्रक्रियांचं विश्लेषण केल्यावर आपल्याला काय दिसतं की विचार प्रक्रिया ही एक खाजगी आहे, अंतर्गत ही प्रत्येकाची वैयक्तिक आहे. आपल्या मनामध्ये एक वेगळं जग असतं आपलं. म्हणजे आपण बऱ्याच वेळेस कृती करत नाही, पण मनातल्या मनात बरंच काही आपल्या चालू असतं. विचार प्रक्रिया, मानसिक प्रतिनिधित्व हा एक शब्द आहे त्याला. म्हणजे इंद्रियासमोर प्रत्यक्ष काहीच होत नाहीये, ते मानसिक प्रतिमा आपल्या डोक्यात फक्त चालू आहे काहीतरी, ती मानसिक प्रतिमा. सांकेतिक स्वरूपातील अंतर्गत वेदन म्हणजे मानसिक प्रतिनिधित्व. मनात चालू आहे फक्त, मनाचे मांडे खाणं चालू आहे. ओके, म्हणजे डोळे बंद केले, मनामध्ये मोराची कल्पना आणली, मोराचा रंगबेरंगी पिसारा, आकार, आवाज, हे सगळं आमच्या डोक्यात तयार होईल. अंतर्गत प्रतिनिधित्व या ठिकाणी हे आहे, हे लक्षात ठेवा. पुढे आपण जातोय संकल्पना, कन्सेप्ट. किती वेळा आपण हा शब्द ऐकलेला असतो, मला कन्सेप्ट समजत नाहीये. कशामध्ये? विचार प्रक्रियेचा हा एक घटक आहे कन्सेप्ट. जगातल्या काही विशिष्ट गोष्टींचा समूह दर्शविण्यास मेंदूने जे अंतर्गत प्रतिनिधित्व करतो मेंदू, त्याला आम्ही संकल्पना म्हणतो. बघा, जगातील काही विशिष्ट गोष्टींचा समूह दाखवणारी ही कन्सेप्ट असते. मग त्यामधली वेदनामधील समानता आणि फरक जे आहे त्याच्या आधारे कन्सेप्ट आम्हाला, म्हणजे एखादा मुलगा गायीचं मानसिक प्रतिनिधित्व विकसित करतोय, चार पाय, डोके, शरीर, शेपूट, शिंगे हे सगळं असणारा प्राणी म्हणजे गाय. गाय ही कन्सेप्ट कधी पूर्ण होईल? त्या गायीला शिंगा असतील, त्या गायीला शेपूट असेल, त्या गायीला चार पाय असतील तरच तिला गाय म्हणणार ना तुम्ही. ती कन्सेप्ट ती संकल्पना पूर्ण होते आहे. आणि ही संकल्पना मूलभूत या बोधात्मक प्रक्रियेमधली ही मूलभूत आहे. विविध संकल्पनांचे जटिल संयोगन होते आणि मग त्याच्यातून आकृतीबंध तयार होतो. बघा, संकल्पनेच्या पुढची स्टेप जर तुम्हाला उद्या कोणी विचारली तर ती आकृतीबंध आहे. संकल्पना एकत्र आल्या, स्केमा म्हणजे विविध अंतर्गत प्रतिनिधित्व, संबंधित संकल्पनाबद्दल माहिती संघटित होणं, या संकल्पनांमध्ये सहसंबंध प्रस्थापित होणं हे आकृतीबंधामध्ये येतं. म्हणजे एखादा मुलगा प्राणी संग्रहालयामध्ये गेला, मग त्याला प्राणी, घर, पिंजरा, प्रदर्शन, लोक सगळं एकाच वेळी दिसायला लागतं. घरी फक्त प्राणी त्याने ऐकलं होतं, पण आता हे सगळं एकत्रित दिसतंय ना, ते सगळं एकत्रीकरण संकल्पनांचं, त्याच्यातून एक आकृतीबंध तयार होत जातो की अरे प्राणी संग्रहालयामध्ये घसरगुंड्या सुद्धा असतात, त्या ठिकाणी पिंजरे सुद्धा असतात, त्या ठिकाणी प्राणी सुद्धा असतात, हे सगळं एकत्र आलं ना त्याला आकृतीबंध म्हणतो आम्ही.
पुढे भाषा आहे. भाषा म्हणजे काय? प्रतीक आहे, प्रतीक, मानसिक प्रतिनिधित्व, संकल्पना, आकृतीबंध भाषेद्वारे मांडतो आम्ही. म्हणजे मांजर हा शब्द आहे, मांजरीसाठी वापरतो तो. मांजर म्हटलं की आम्हाला सगळं आठवतं, भाषा आहे म्हणून आठवतं ते. भाषा महत्वाची. विचार, विचारांमध्ये कोणते विचार असतात? एकतर समस्या परिहार. आपल्या डोक्यात जे विचार असतात का त्याचे वेगळे प्रकार आहे. एखादी समस्या असेल ती सोडवायची ना, त्याच्यासाठी आमच्या डोक्यामध्ये खलबतं चालू असतात. असतात का नाही? तुमच्या डोक्यात येतात का नाही समस्या परिहार? मग त्यामध्ये काय करतो आम्ही? सगळ्यात आधी समस्या ओळखतो. एखादा प्रॉब्लेम तयार झालाय ना, मार्क्स कमी पडतायत मला, ही समस्या आहे माझी, समस्या ओळखतो आम्ही आधी, ती मांडतो. बघा, ती ओळखणं, ती मांडणं, ती जर ओळखता चालली तर सुटणारच नाही. म्हणजे एखादं बाळ आहे, पोटदुखीमुळे रडतंय आणि तुम्हाला वाटतंय की बाबा त्याला भूक लागली आहे, तुमची समस्या सुटणारच नाही. दुसरं, तुम्हाला पर्यायी उपाय शोधावा लागेल. एखादी समस्या सोडवायची ना, मग त्याला वेगवेगळे उपाय शोधावे लागतील. म्हणजे एखाद्याला डोकेदुखाचा त्रास होतोय ना, मग तो आराम करेल, संगीत ऐकेल, ध्यानधारणा करेल किंवा औषधं घेईल, हे झाली उपाय. समस्या शोधा, नंतर पर्यायी उपाय शोधा, नंतर एखादा पर्याय निवडा. तुमच्यासमोर वेगवेगळे पर्याय, समस्या सोडवण्यासाठी तुमच्यासमोर वेगवेगळे पर्याय आहे. समजा तुमचा अभ्यास होत नाही, तुमच्यासमोर अभ्यासिका जॉईन करणे एक ऑप्शन आहे, क्लास लावणे दुसरा ऑप्शन आहे, क्लासमध्ये मग ऑफलाईन लावायचं किंवा ऑनलाईन लावायचं तो ऑप्शन आहे. तुम्हाला योग्य तर्कसंगत जी क्षमता आहे ना तुमची, ती वापरावी लागेल आणि योग्य निर्णय घ्यावा लागेल, योग्य पर्याय निवडावा लागेल. म्हणजे डोकेदुखीचा त्रास कशामुळे कमी होतोय ते तुम्हाला थोडंसं अनुभवातून त्या ठिकाणी योग्य पर्याय निवडून तो उपाय योजावा लागेल. बरं, पर्यायाची अंमलबजावणी करून भागणार नाहीये, त्याचा पाठपुरावा सुद्धा करावा लागेल. सगळ्यात महत्वाचं आहे, त्याचं निराकरण झालंय का ते बघावं लागेल. बघा, हे फार महत्वाचं आहे. आता पुढचा मुद्दा आहे तो एक सर्जनशील विचार कशाला म्हणतो आम्ही. एक झालं समस्या, विचाराचा एक प्रकार झाला समस्या. दुसरा असतो सर्जनशील विचार, म्हणजे जगाकडे वेगळ्या दृष्टीने बघतो आम्ही. नवीन काहीतरी आम्हाला शोधायचं असतं, नवीन शोध वगैरे लागतात का, ते सगळे या विचारातून लागतात. सर्जनशील विचार. तुम्हाला काही समस्या वगैरे काही नाही तुमच्यासमोर, पण तुम्ही काहीतरी नवीन शास्त्रज्ञ, संगीतकार, कवी, फॅशन डिझायनर हे काहीतरी नवीन शोध लावतायत, विचार करतायत. याच्यामध्ये काय मग असं जेव्हा तुम्ही सर्जनशील विचार करता, चार पायऱ्या. एक तर तुम्हाला आधी पूर्वतयारी करावी लागते, काहीतरी नवीन शोधायचंय ना, तुम्हाला त्याची माहिती तुम्ही गोळा करणार आहे, ते काय अचानक काही शोध लागत नसतो, त्याच्यावर चिंतन मनन तुम्ही करणार आहात. म्हणजे एखाद्या कवीला चित्रपटासाठी नवीन गाणं लिहायचंय, तो विचारमंथन करणार आहे, त्याचे गत अनुभव, त्या सगळ्या गोष्टी तो तिथे कामाला लावणार आहे. दुसरं उपवन असतं, म्हणजे सर्जनशील विचारामध्ये पूर्वतयारी तुम्ही केली, उपवन, तुम्ही तुमच्या समोर एखादी समस्याच आणली तुम्ही तो थोडक्यात की मला गाणं लिहायचंय, मग त्याची पूर्वतयारी तुम्ही करताय, नाविन्यपूर्ण उपाय तुम्हाला सापडतोय का, ती व्यक्ती निराश होते, हार मानण्याचा विचार करते, दुर्लक्ष करते, इतर गोष्टीवर लक्ष केंद्रित करते, पण अचानक त्याला काहीतरी उपाय मिळतोय. बघा, एखादा कवी आहे, नवीन कवितेची ओळी लिहायला घेतोय, पण त्याला असं मनासारखी कविता जमत नाही. तो सलग 2-3 दिवस लिहितो, पुन्हा नाद सोडून देतो, पुन्हा लिहित नाही, लिहित नाही, पण नंतर एका दिवशी अचानक त्याला काहीतरी सुचतं आणि नवीन कशाचा तरी जन्म होतो. पुढे प्रदीपन असतं, इल्युमिनेशन असतं, प्रदीपन, उभवणी झाली, <clears throat> अचानक काहीतरी तुम्हाला सुचलंय, मग ते सुचलेल्यामधलं विस्कळीत आहे ना, ते तुम्हाला योग्य मांडायचंय त्या ठिकाणी. त्याच्यासाठी हा शब्द आहे. ओळी सुचल्या, धडपड तुम्ही करतायत, अचानक त्या बाहेर आल्या, ओके, मग त्या ठिकाणी ती प्रोसेस घडते. आणि पुढे पडताळणी की आपल्याला जे सुचलंय ते ओके का, त्याचा फायदा होणार आहे का, ते खरंच नाविन्यपूर्ण आहे का, ते सगळं तपासून बघायचं तुम्हाला. त्याला आम्ही तपासणं म्हणजे पडताळणी करणं म्हणतो. सर्जनशील विचारामधला हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. पुढची बोधात्मक कन्सेप्ट एक आहे, ती म्हणजे अध्ययन. त्याच्यावर स्वतंत्र लेक्चर घेतलंय, पण अध्ययन थोडक्यात काय? <clears throat> अध्ययन म्हणजे काय? आम्ही म्हणतो शिकतो म्हणजे अध्ययन का, सायकल चालवतो म्हणजे अध्ययन का, नृत्य करतो म्हणजे अध्ययन का, कौशल्य आत्मसात करणं म्हणजे अध्ययन का? हे फक्त एक एक भाग झाले, याला अध्ययन म्हणत नाही. अध्ययन हे सर्व क्षेत्रांना स्पर्श करणार असतं. ते फक्त शालेय शिक्षणामध्येच भेटेल असं नाहीये, आयुष्यभर चालणारी ती एक प्रोसेस आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे अध्ययनामध्ये. <clears throat> म्हणजे तात्पुरते बदल आहे ना, त्याला तुम्ही अध्ययन म्हणू नाही शकत. कायमस्वरूपी बदल जे असतात ना वर्तनातले, ते अध्ययन आहे. सरावामुळे अध्ययन घडून येतं, अनुभवाद्वारे सुद्धा अध्ययन घडून येतं. सराव किंवा अनुभवाद्वारे वर्तनामध्ये घडून येणारे सापेक्षतः टिकाऊ स्वरूपाचे बदल. सराव पाहिजे, अनुभव पाहिजे, टिकाऊ स्वरूपाचे बदल पाहिजे, त्याला म्हणायचं अध्ययन. तात्पुरतं काहीतरी शिकले, विसरून गेले, अध्ययन नाही. मग अध्ययनासंदर्भातल्या विविध उपपत्त्या सुद्धा तुम्हाला माहित असल्या पाहिजे. एक जटिल प्रक्रिया आहे, त्यामधल्या काही आपण तिकडे चुका आणि शिका ती मेथड एक पाहिली होती, बरोबर आहे. इथे अभिजात अभिसंधान पद्धत आहे जी प्यावलावने मांडली. 1928 मध्ये कुत्र्यावर प्रयोग केले. प्यावलाव, कुत्र्याच्या गालावर शस्त्रक्रिया केली आणि लाळेचं प्रमाण मोजता येईल अशी सोय याने केली. बेलच्या आवाजामागे कुत्र्याला अन्न दिलं, लाळेचं मापन केलं आणि काही वेळानंतर अन्न न देता सुद्धा त्या बेलचा आवाज आला की ती लाळ यायची. त्यानं सांगितलं की असं जर सवय आम्ही लावली ना तर मग त्या ठिकाणी त्या व्यक्तीला ती अध्ययनाची सवय लागते. अध्ययन अभिसंधान उपपत्ती यांनी मांडली. लहान मुलाला इंजेक्शन दिलं ना तो रडतो. लहान मुलाला हळूहळू समजतं की डॉक्टर जातो तेव्हा त्याला इंजेक्शन दिलं जातं, तो डॉक्टरांनी इंजेक्शन याचा सहसंबंध शिकतो. अध्ययन अभिसंधान उपपत्ती प्यावलावची आम्हाला माहीत असली पाहिजे. वेगवेगळ्या गोष्टी आहेत, वेगवेगळे तुम्हाला या ठिकाणचे हे दिले आहे. साधक अभिसंधानाद्वारे सुद्धा अध्ययन करता येतं. कसं?
कोणी मांडली? BF Skinner. बघा या उपपत्त्यांवर प्रश्न आलेले आहे. एक एक टॉपिक फार महत्वाचा आहे, तुम्ही एकही व्हिडिओ माझा स्किप करू नका. टीईटी मध्ये 90+ तर पडलेच पाहिजे तुम्हाला. आपले सगळे व्हिडिओ बघितले विशेष नाही, काही वाचायचंच नाही बाहेर. म्हणजे मी असं कोणी कधी म्हणत नसतो, पण आज म्हणतोय कारण की इथे आपण देतोच तेवढं. काय म्हणतोय BF Skinner? अध्ययनाची साधक अभिसंधान उपपत्ती. उंदरावर प्रयोग करतोय, उंदराला खटका असलेल्या पेटीमध्ये ठेवतोय, पेटीतला खटका दाबला, अन्नपदार्थ देतोय. बघा उंदीर खटका दाबणं, अन्नपदार्थ मिळवणं सहसंबंध आहे. ओके, सकारात्मक परिणाम असेल एखाद्या गोष्टीचे तर आपण त्याची पुनरावृत्ती करतो, परिणाम नाही आले पुनरावृत्ती करत नाही. स्किनरची ही उपपत्ती. बोधात्मक अध्ययन उपपत्ती, पावलोव आणि स्किनर यांनी हे परिणाम काढले. मग टोलमन यांनी सुद्धा उंदरावर प्रयोग केले. याचं म्हणणं आहे की उंदराला जर अन्नपदार्थ दिले नाही तरी देखील उंदर कूटपेटीतील एखादी व्यूहरचना शिकतोच, तो त्याची प्रतिमा तयार करतो. ओके, आणि हे मानसिक अध्ययन प्रक्रियेद्वारे हे पार पाडलं जातं असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे त्याच्यातून काहीतरी तो शिकणारच आहे. त्याला जरी त्या ठिकाणी अन्न भेटलं नाही तर त्याचा ते अध्ययन वाया जाणार नाही, हा एक मुद्दा यांनी मांडलेला आहे. पुढे अनुकूलनाद्वारे संयोजनाद्वारे अध्ययन केले जातं. कोण म्हणतंय? जीन पियाजे यांचं म्हणणं आहे की नवीन अनुभव, नवीन माहिती यांच्या आधारावर आपण मेंदूमध्ये साठलेल्या मूळ संकल्पना ज्या आहेत त्याच्यामध्ये नवीन माहिती सामावून घेतो व मूळ संकल्पना पुनर्संघटित करतो. म्हणजे जेव्हा लहान मुलाला गायीची संकल्पना आपण विकसित करतो ना, मग गायीबद्दल आपण वेगवेगळ्या गोष्टी, म्हशीबद्दल वेगळ्या गोष्टी, त्याचे एक स्वतंत्र कन्सेप्ट आपण विकसित करत असतो. त्याच्यातले मुख्य बदल जे आता म्हैस म्हणले की ती काळीच दिसणार, हे त्याच्या डोक्यात टाकावं लागेल ना, तर तो एक मुद्दा आहे. निरीक्षणात्मक अध्ययन, बांडुरा, अल्बर्ट बांडुरा यांनी ही उपपत्ती मांडली. बघा कोणाची कोणती उपपत्ती आहे. निरीक्षणात्मक अध्ययन हे बांडुराची उत्पत्ती आहे. इतरांच्या वर्तनाचं निरीक्षण करून आपण शिकतो, म्हणजे खाणं, चालणं, लिहिणं निरीक्षणातून आपण शिकतो, हे बांडुरा यांनी मांडलेलं आहे. बस सोपं लक्षात ठेवा, मी जास्त इथे बोलणार नाही कारण की डिटेलमध्ये सुद्धा आपण अभ्यासलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने ही प्रकरण मला वाटतं तुम्हाला परीक्षेमध्ये मार्क्स मिळवून देणार आहे, कारण की अवबोध असेल, अध्ययनाचे उपपत्ती असतील, विचार प्रक्रिया असेल, याच्यावर प्रश्न आलेले आहेत. आणि हे सगळं तुम्हाला याच्या आधीचे सगळे लेक्चर बघायचे असेल, abhyas katta ॲप्लिकेशन आहे, महाटीईटीची संपूर्ण बॅच आहे, रेकॉर्डेड लाईव्ह PDF स्वरूपातल्या नोट्स सगळ्या पद्धतीने मी तुम्हाला पुढे घेऊन जातो आहे. चला तर व्हिडिओ आवडत असेल लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.